नाशिक त्र्यंबकेश्वर येथील आधार तीर्थ आश्रम शेतकऱ्यांची आत्महत्याग्रस्त मुले मुली यासोबत सिने अभिनेते भारत गणेशपुरे यांनी सपत्नीक जाऊन आपला वाढदिवस त्या आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांची मुलं मुली यांसोबत वेळ व्यतीत केला आणि यावेळी त्यांनी त्यांना अन्नदान देखील केले. त्यासोबतच वाढदिवस, आरोग्य शिबिर असे विविध उपक्रम देखील यावेळी घेण्यात आले. महंत शिवरूपानंद स्वामीजी, त्र्यंबकराव गायकवाड, निलेश घोडविंदे आत्महत्याग्रस्त मुले मुली यांना यांच्या सर्वांच्या शुभहस्ते खाऊचे वाटप करण्यात आले. त्यासोबतच सिने अभिनेते भारत गणेशपुरे यांनी सपत्नीक त्यांचा हा वाढदिवस लहान लहान मुलांसोबत साजरा करून आनंद द्विगुणित केला. ज्या समाजामध्ये आपण राहतो, वावरतो, त्या समाजाचे काहीतरी आपण देणे लागतो, या उक्तीप्रमाणे सिने अभिनेता भारत गणेशपुरे यांनी कार्य केले असून गेली अनेक वर्षापासून या अनाथ आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या मुलांसाठी ते अन्नदान करत असतात. जवळपास विविध प्रकारचे अन्नदान त्यांच्याकडून होत असते. त्याच अनुषंगाने त्यांनी सर्व समाजातील जे कोणी समाजसेवक अथवा समाजाची सेवा करण्याची आवड असेल त्यांनी या अनाथ मुलांसाठी पुढाकार घेऊन त्यांचे भविष्य उज्ज्वल कसे होईल, त्यांच्या जीवनातील दुःख कसा कमी होईल त्यासाठी प्रयत्न करावे व त्यांना जास्तीत जास्त मदत करून येणाऱ्या काळात त्यांचे भविष्य उज्ज्वल कसे होईल यासाठी प्रयत्न करण्याचे आवाहन यावेळी सिने अभिनेता भारत गणेशपुरे यांनी सर्व समाजातील वर्गाला केले आहे.